नमस्कार मित्रांनो, AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. माझ्या माहितीप्रमाणे हा माझा तर दुसरा किंवा तिसरा व्हिडिओ असेल, कारण व्हिडिओ काढायला वेळ होत नाही अजिबात. सकाळी जायची धावपळ असते, ऑफिसचं काम असतं, नातवालाकडे थोडं जाऊन भेटायचं असतं, या सगळ्या गोष्टीमुळे व्हिडिओ काढणं होत नाही. पण आता नक्की ठरवलं आहे की रोज एक व्हिडिओ बनवायचा आणि तुमच्याबरोबर शेअर करायचा आणि मनातल्या गप्पा तुमच्याशी मनसोक्तपणे बोलायच्या. सध्या मध्यंतरी रीलच्या बाबतीत असंच झालं होतं की रील मला बिलकुल थोडंसं म्हणजे रोज मी सात आठ रील बनवायचो. जस्ट माझं दोन महिन्यापासूनच मी यूट्यूब अकाउंट काढलेलं आहे आणि उत्साहाने चालू केलं, पण मध्यंतरी एक चार पाच दिवसामध्ये घरचे काही प्रॉब्लेम्स, मुलीचा दवाखाना, नातवाचा आजारपण, या सगळ्या गोष्टीमुळं थोडंसं रीलकडे आणि दुर्लक्ष झालं. आणि रील काढताना एक आतून जो उत्साह लागतो, आपण जे एक्सप्रेशन असतात किंवा आपल्याला जे बोल बोलायचे असतात त्याच्याबद्दल ते बोलताना एक चेहऱ्यावरती एक आनंदी किंवा त्या गाण्याच्या नुसार आपल्याला एक्सप्रेशन्सवर द्यावे लागतात. नुसतंच गाणं लावून आपण कॅमेरासमोर उभं राहायचं हे म्हणजे असं होत नाही किंवा कुणालाही ते जमणार नाही. म्हणून रीलच्या बाबतीत थोडं तसंच झालं, व्ह्यूज कमी झाल्यात, सबस्क्राईब म्हणावे तसे वाढले नाहीत. त्यामुळं आता आजपासून मी पुन्हा नव्या जोमाने सुरुवातीपासून ज्या पद्धतीने केलं त्या पद्धतीने आपणासमोर मी दाखवत राहणार आहे आणि एन्जॉय करणार आहे. तुम्हालाही ते दिसेलच. तर कृपा करून माझ्या या AaplaDhanu या यूट्यूब चॅनलला आपण सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ज्या उत्साहाने सुरू केलं आहे तो उत्साह तुमच्या आशीर्वादाने अजून जोरात वाढेल. नवनवीन तुम्हाला असे जुने हिंदी, मराठी किंवा ट्रेडिंगमधले जे आता सध्या गाणी आहेत ते सुद्धा दाखवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करीन. तर कृपया मला सपोर्ट करा आणि रोज तुम्हाला माझ्याकडनं एक व्हिडिओ नक्की सादर करेल. धन्यवाद.